नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या CET sale, MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या CET sale म्हणजेच www.mahacet.org.in या वेबसाईटवरती notice number 3 NEET UG 2025 important instruction for EWS कॅन्डिडेटसाठी एक महत्त्वाची नोटिफिकेशन आले. त्याच्याबद्दल विस्तृत विवेचन मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. वास्तविक पाहता CET सेलच्या माध्यमातून all candidates applying under economically weaker section म्हणजेच EWS कॅटेगरीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी are hereby informed to upload valid EWS in state format only. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करताना EWS certificate म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन या कॅटेगरीमध्ये क्लेम करायचं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे की 1 एप्रिल 2025च्या नंतरचं महाराष्ट्र स्टेट फॉर्मेटमध्ये अनेक्झर ए या फॉर्मेटमध्ये जर असेल तरच तुम्ही ते व्हॅलिड आहे. आता बऱ्याच वेळा अनेक्झर आय म्हणून फॉर्मेट जे असतं ते सेंट्रल NTA कडे ज्या वेळेस आपण रजिस्ट्रेशन करायला गेलो होतो त्यावेळेस आपण EWS कॅटेगरीचं सेंट्रल फॉर्मेटमधलं अपलोड केलेलं होतं. ते आपल्याला महाराष्ट्र CET sale MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या 85 आणि 85% कोट्यासाठी क्लेम करण्यासाठी उपयोगी होत नाही. यावर्षी 2025 पासून महाराष्ट्र शासनाने EWS या कॅटेगरीसाठी एक सर्वात आनंदाची बातमी दिलेली आहे. ती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न, लेटेस्ट उत्पन्न म्हणजे लास्ट इयर 1 एप्रिल 2024 पासून 31 मार्च 2025 पर्यंत 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि ते सर्व जी कॅटेगरी आहे, त्यांची जी जात आहे किंवा जी काय त्यांची काय कास्ट आहे, ती कास्ट OBC, SBC, SEBC, NT 1, 2, 3, VJ, त्याचबरोबर SC आणि ST यामध्ये जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनचा लाभ घेता येत नाही हे सोडून इतर असणाऱ्या सर्व ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांसाठी इकॉनॉमिकली वीकर सेक्शन नावाचा एक कॅटेगरी मोदीजींनी 2019 पासून जी चालू केलेली आहे, त्या कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटमध्ये 10% समांतर आरक्षण, अगदी हॉरिझॉन्टल आरक्षण होतं. ते आरक्षण प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या कॉलेजेसमध्ये आपल्याला बाय डिफॉल्ट ओपनमधून सिलेक्शन व्हायचं. ते 2025 पासून EWS या कॅटेगरीसाठी प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सुद्धा 10% EWSचं आरक्षण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
एवढी मोठी सवलत मिळाल्यानंतर EWSचं गेल्या वर्षी 2025मध्ये EWSमध्ये मराठा ही कास्ट EWS मधून वगळण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी SEBC म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास नावाचा नवीन क्लास तयार झालेला आहे आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये 10% आरक्षण आपल्याला दिलेलं आहे ते 2024 पासून. त्यामुळं मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्याकडे जर हिंदू मराठा असं असेल तर तुम्ही EWSचं आरक्षण तुम्हाला लागू नाही, फक्त सेंट्रलमध्ये लागू आहे. आणि महाराष्ट्र CET सेलमध्ये फॉर्म भरत असताना तुम्हाला सेंट्रलचा EWSचा काही उपयोग नाही. त्यामुळं मराठा कास्टच्या संपूर्ण भारत देशातील महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना जर EWS certificate जर असेल तर ते अनेक्झर आय फॉर्मॅटमधलं आहे की जे आपल्याला सेंट्रलमध्ये उपयोगी येणार आहे. त्यामुळं आत्ता CET सेलकडे फॉर्म भरत असताना तुम्हाला अनेक्झर ए म्हणजेच जे काय स्टेट फॉर्मॅटमध्ये असणारं EWS certificate आहे ते आवश्यक आहे आणि ते सर्टिफिकेट आपल्याला मराठा या कास्टला मिळत नाही. त्यांच्यासाठी SEBC नावाचं वेगळं आरक्षण देण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं SEBC मध्ये वेगळं आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीनं VJ NT BCD त्याचबरोबर SC ST मध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व विद्यार्थी SEBC, VJ NT BCD, VJ आणि त्याचबरोबर SC ST आणि SBC special backward class याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या जातीचं म्हणजे जी कास्ट याच्यामध्ये इन्क्लूड नाही अशा सर्व कॅटेगरी ओपनमध्ये होत्या त्या असणाऱ्या सर्व कॅटेगरीतल्या उत्पन्न ज्या विद्यार्थ्यांच्या पालकाचं संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न लास्ट इयर म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून ते 31 मार्च 2025 पर्यंत जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला इकॉनॉमिकली विकर सेक्शन नावाची एक वेगळी कॅटेगरी तुमच्यासाठी तयार होते आणि त्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये ज्या जाती आहेत त्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार नाही. उदाहरणार्थ धनगर किंवा हटकर नावाची कॅटेगरी आहे ही NTC मध्ये आहे किंवा वंजारी ही जात आहे ती NTD मध्ये आहे. त्यांचं जरी उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर मात्र EWSचं तुम्हाला आरक्षण मिळत नाही, तुम्हाला फक्त ते तुमचं तुमचं कॉन्स्टिट्युशन रिझर्वेशन घ्यावं लागतं. ज्या कॅटेगरी OBC, SBC, VJ म्हणजे विमुक्त जाती, त्याला आपण डिनोटिफाईड ट्राईब्स किंवा DT1 म्हणतो, किंवा NTBCD म्हणजे नोमॅडिक ट्राईब्स BCD किंवा 1 2 3, त्याचबरोबर SC आणि ST यामध्ये समाविष्ट आहेत त्या कॅटेगरीचं जरी उत्पन्न 8 लाखाच्या कमी असेल तरी सुद्धा EWSचं आरक्षण तुम्हाला लागू नाही.
ज्या या कॅटेगरीमध्ये समाविष्ट नाहीत अशा जाती आहेत, अशा ज्या कास्ट आणि सबकास्ट आहेत, या सर्वांचं उत्पन्न लास्ट इयरमध्ये उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला त्या गोष्टी लागू आहेत असं सांगितले. त्याचबरोबर CET सेलकडे ज्यावेळेस आपण अपलोड करायचं आहे, त्यामुळे अनेक्झर ए म्हणजेच महाराष्ट्र शासनाचं अनेक्झर ए मधील फॉर्मेट असेल तर तुम्ही अपलोड करा. ज्यांनी अनेक्झर I upload केलं असेल तर ते चुकीचं आहे 100%. मराठा कास्टनं जर EWS आरक्षण घेतलेलं असेल ते 100% चुकीचं आहे महाराष्ट्र CET सेलसाठी काउन्सिलिंगसाठी. त्यामुळे त्यांना क्वेरी 100% येणार आहे. आणि तुम्ही जर समजा सिलेक्शन EWS मधून झालं तर तुमच्याकडे जर अनेक्झर ए नावाचं EWS certificate नसेल तर तुमचं पहिल्या राऊंडमध्ये तुमचं ॲडमिशन ते कॅन्सल होणार आहे, कारण तुम्ही EWSच्या कॅटेगरीमध्ये नाही, स्टेट फॉर्मेटमध्ये नाही. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाचा टॉपिक नोटीस नंबर 3 मधून सांगण्याचा CET सेलने जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न मी साध्या भाषेत सांगितले. बघा, any candidate belongs to reservation category will not be considered EWS quota even if they submit EWS certificate. They will be converted to open quota in provisional merit list. ज्या विद्यार्थ्यांची जात जी कास्ट जी ती कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये असणाऱ्या कास्टमध्ये समाविष्ट असेल तर तुम्हाला EWSचं आरक्षण घेता येणार नाही. हे नोटिफिकेशन सांगण्यासाठी मी आलो होतो. CET सेलच्या माध्यमातून एकदम सुंदर व्यवस्थित सिस्टमॅटिक जो तुमच्या मराठी भाषेमध्ये सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे तो हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी जाताना मी सांगतो की मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना NTA कडे सेंट्रलमध्ये सेंट्रल EWS मधून ज्यांनी फॉर्म भरला आहे अशा विद्यार्थ्यांना CET सेलमध्ये EWSचं ते जे अपलोड केलेलं NTA कडे अपलोड केलेलं अनेक्झर I नावाचं जे EWS certificate आहे हे सर्टिफिकेट तुम्हाला उपयोगी पडणार नाही, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना SEBCचं caste validity non creamy layer काढावं लागणार आहे. ही नसेल आणि तुम्ही अपलोड केलेलं असेल EWS तर ते चुकीचं आहे. एकंदरीत EWSच्या संदर्भामध्ये सर्व गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवणार आणि तुम्ही आयुष्यभरातली मोठी मोठी शिखरे पदाक्रांत करावी आणि मागे वळून आपल्या हा जो तुमच्या काउन्सिलिंगच्या मार्गामधील हा आमचा जो चॅनल आहे तो एक दिशादर्शक फलकासारखं काम करावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया.
कॉल कर मी तुझे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.